श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये हनुमान जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. हा दिवस हिंदू धर्मात खूपच विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. हा पवित्र सण हनुमानजींच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो. भगवान हनुमान हे अतुलनीय शक्ती, ज्ञान आणि भक्तीचा एक अद्भुत संगम मानले जातात. हनुमान जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने हनुमानजींची पूजा केल्याने आपल्याला त्यांचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो आणि आपल्या अनेक समस्यासुद्धा दूर होत असतात. यंदा हनुमान जयंती ही 12 एप्रिलला शनिवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी हनुमानांची विशेष पूजा केली जाते. हनुमानजीचे भक्त या दिवशी त्यांच्यासाठी उपवास करतात. भगवान हनुमानांना रामाचे परमभक्त, समस्या निवारक आणि अमर मानले जाते. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय हे केले जातात आणि यामुळे व्यक्तीला त्याच्या त्रासांपासून सुटका मिळते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांची पूजा करताना काही चुका या आपल्याला टाळायच्या आहेत, काही गोष्टी या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी जर या काही चुका आपल्याकडनं झाल्या तर यामुळे त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागू शकतात. भगवान हनुमानांची पूजा करताना काही नियमांचं पालन हे आपल्याला करायचं आहे, काही चुका या प्रकर्षाने टाळायच्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांची पूजा करताना कोणत्या चुका या आपल्याला टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हीसुद्धा या चुका हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांची पूजा करताना चुकूनही करू नका. चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमंताची जन्मतिथी. या दिवशी मोठ्या उत्साहाने हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमान जयंतीला तुम्ही हनुमानांची जर पूजा केली तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत जर असं होत असेल तर तुम्ही हनुमानांची पूजा ही हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करा. या दिवशी बजरंगबलीची विशेष उपासना केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास हे हनुमानांच्या कृपेने दूर होत असतात. व्यक्तीच्या सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतात. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजेच चैत्र महिन्यातील पौर्णिमा ही 12 एप्रिल रोजी शनिवारी पहाटे 3:21 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 एप्रिलला रविवारी ही पौर्णिमा तिथी सकाळी 5:51 संपणार आहे आणि म्हणूनच उदया तिथीनुसार 12 एप्रिल रोजीच हनुमान जयंती ही साजरी केली जाईल. आपल्या हिंदू धर्मात भगवान बजरंगबलीला 7 चिरंजीवींपैकी एक मानले जाते.
रामभक्त हनुमान अजूनही पृथ्वीवर आहे असं म्हटलं जातं. तर अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानांची विशेष कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. हनुमान जयंतीच्या दिवशी भगवान हनुमानांची पूजा करताना काही गोष्टी या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत की ज्यामुळे भगवान हनुमान हे आपल्यावर नाराज होऊ शकतात. त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हनुमंताची पूजा कधीही सुतक काळामध्ये करू नये. म्हणजेच तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती ही मृत पावली असेल किंवा जवळच्या नातेवाईकाचा मृत्यू झाला असेल आणि तुम्हाला सुतक असेल तर या सुतक काळामध्ये तुम्ही चुकूनही हनुमानांची पूजा करू नका. सुतक काळ हा 13 दिवसांसाठी पाळला जातो आणि या काळात कुठलीही पूजा विधी केली जात नाही आणि हा नियम आपण सर्वच जण पाळत असतो. त्यामुळे जर तुम्हालाही हनुमान जयंतीच्या दिवशी जर सुतक असेल तर तुम्ही या काळामध्ये चुकूनही हनुमंताची पूजा करू नका. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिरंजीवी बजरंगबली हे ब्रह्मचारी आहेत. त्यामुळे हनुमान जयंतीला भगवान हनुमानांना स्त्रियांनी स्पर्श करू नये. या दिवशी ब्रह्मचर्याचं मोठ्या सक्तीनं पालन हे प्रत्येकानं केलं पाहिजे. जर तुम्ही हनुमान जयंतीचा उपवास करणार असाल आणि हनुमानांची पूजा करणार असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन हे केलंच पाहिजे, तरच तुम्हाला तुम्ही केलेल्या पूजेचे विशेष फळ हे प्राप्त होईल. आणि तसंच महिलांनी हनुमान मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दुरूनच दर्शन घ्यायचं आहे, पण त्यांच्या मूर्तीला चुकूनही स्पर्श हा करायचा नाहीये. पुढची महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला चुकूनही करायची नाहीये ती म्हणजे हनुमान जयंतीला बजरंगबलीला चुकूनही आपल्याला पंचामृताने स्नान हे घालायचे नाहीये. इतर कुठल्याही देवांची आपण पूजा करतो तर तेव्हा त्यांना पंचामृताने अभिषेक हा करत असतो, पण भगवान हनुमानांना कधीही तुम्ही चुकूनही पंचामृताने अभिषेक हा करू नका. त्यांच्या पूजेत पंचामृताने स्नान करण्याची पद्धत नाही आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा हनुमान जयंतीला बजरंगबलीची पूजा करताना बजरंगबलीला अभिषेक घालत असताना चुकूनही पंचामृताचा अभिषेक हा घालू नका. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बजरंगबलीच्या पूजेमध्ये चुकूनही काळे किंवा पांढरे वस्त्र हे घालू नका. यामुळे अशुभ परिणाम हे तुम्हाला भोगावे लागू शकतात आणि म्हणूनच काळे किंवा पांढरे वस्त्र तुम्ही चुकूनही हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांची पूजा करताना परिधान करू नका. त्याऐवजी तुम्ही भगवान हनुमानांची पूजा करताना लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात, कारण लाल रंग हा बजरंगबलीचा आवडता रंग आहे आणि लाल रंग हा शुभतेचे सुद्धा प्रतीक आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे हनुमान जयंतीला बजरंगबलीच्या तुटक्या फुटक्या मूर्ती किंवा फोटोची पूजा तुम्ही चुकूनही करू नका. तुमच्याकडे जर एखादी हनुमानांची तुटलेल्या अवस्थेतील किंवा खंडित झालेली मूर्ती असेल किंवा एखादा तुटलेला फाटलेला फोटो असेल तर त्या फोटोची किंवा अशा खंडित झालेल्या मूर्तीची पूजा तुम्ही चुकूनही करू नका. यामुळे तुम्हाला अशुभ फळं मिळतील, कारण कुठल्याही देवतेच्या खंडित झालेल्या किंवा तुटलेल्या फुटलेल्या फोटोची पूजा करणं हे किंवा मूर्तीची पूजा करणं हे अशुभ मानलं जातं. आणि तुम्हीसुद्धा जर हनुमान जयंतीच्या दिवशी तुटलेल्या खंडित झालेल्या फोटोची किंवा मूर्तीची जर पूजा केली तर यामुळे तुम्हाला त्याचे दुष्परिणामच भोगावे लागतील. त्यामुळे अशी चूक तुम्ही चुकूनही करू नका. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी मांस आणि मद्याचं सेवन हे चुकूनही करू नका. कुठल्याही प्रकारचा मांसाहार हा करू नका. कोणत्याही प्रकारचं तामसिक अन्न तुम्ही या दिवशी ग्रहण करू नका. कुठलंही व्यसन हे सुद्धा चुकूनही करू नका. आणि त्याचप्रमाणे या दिवशी ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. आणि तसंच रागाच्या भरात कोणताही अपशब्द हा कोणाबद्दलही तुम्ही वापरू नका. कोणाबद्दलही रागराग करू नका. आणि तसंच कोणाचा अपमानसुद्धा या दिवशी चुकूनही करू नका. हनुमान जयंतीला मिठाचं सेवन करू नये असं म्हटलं जातं. तसंच ज्या वस्तू तुम्ही दान करणार आहात त्यामध्ये सुद्धा मीठ नसेल याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या सभोवतालचे वातावरण आणि मन हे शुद्ध ठेवायचे आहे आणि रागवणे सुद्धा तुम्हाला टाळायचे आहे. जर तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट विचार येत असतील तर हनुमान हे तुमच्यावर नाराज होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी चुकूनही तुम्ही कोणाबद्दलही तुमच्या मनामध्ये वाईट विचार हे येऊ देऊ नका. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही या दिवशी हनुमानांची पूजा किंवा उपवास करणार असाल तर भगवान रामांचे सुद्धा ध्यान आणि पूजा या दिवशी करायला विसरू नका. या दिवशी हनुमानांची पूजा करण्यासोबतच रामाची सुद्धा पूजा करावी. हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हनुमानांची पूजा केली आणि रामाची पूजा केलीच नाही तर तुम्ही हनुमानांच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकतात. आणि म्हणून रामभक्त हनुमानांची पूजा करताना या दिवशी आपल्याला श्रीरामांची सुद्धा पूजाही नक्की करायची आहे. आणि त्याचप्रमाणे हनुमानांची पूजा करताना ती आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळीही करायची आहे, पण रात्री खूप उशिरा तुम्ही हनुमानांची पूजा चुकूनही करू नका. तसंच कुठल्याही हनुमान स्तोत्राचे किंवा मंत्राचे पठण करत असताना आपल्याला आपले उच्चार हे शुद्ध आणि स्पष्ट ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडून अशुद्ध आणि असे अस्पष्ट उच्चार जर केले गेले तर यामुळे हनुमानजींचा अनादर हा होऊ शकतो. त्यामुळे हनुमानांच्या मंत्रांचा आणि स्तोत्रांचा उच्चार करताना तो आपल्याला स्पष्टच करायचा आहे. तर याप्रमाणे हे काही महत्त्वाचे नियम आहेत, या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी भगवान हनुमानांची पूजा करताना पाळायच्या आहेत. या अशा काही चुका आपल्याला चुकूनही हनुमानांची पूजा करताना करायच्या नाहीयेत. आणि आता भगवान हनुमानांची विशेष कृपा ही आपल्याला प्राप्त व्हावी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर व्हावेत यासाठी आणि भगवान हनुमान हे आपल्यावर प्रसन्न व्हावेत यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे तर या दिवशी भगवान हनुमानांना पूजेदरम्यान आपल्याला फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू हे जरूर अर्पण करायचे आहेत. भगवान हनुमानांना गूळ, हरभरा आणि बुंदीचे लाडू हे खूपच आवडतात आणि म्हणून हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन हा नैवेद्य, हा प्रसाद हनुमानांना आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे तुळशीची पाने सुद्धा अर्पण करायची आहेत. यामुळे भगवान हनुमान हे आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात. आणि तसंच या दिवशी आपल्याला हनुमान चालिसाचे पठण हे सुद्धा नक्की करायचे आहे.
तर असे केल्याने तुम्हाला भगवान हनुमानांचा विशेष कृपाशीर्वाद हा नक्की प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, त्रास हे दूर होतील आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.